शहापुरातील खरांगण सोगावात अज्ञात इसमाने जाळले बेडेघर, आगीत दोन जनावरांचा होरपळून मृत्यू. सोगाव गावापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या खरांगण गावात रात्रीच्या सुमारास एका अज्ञात इसमाने बेडेघर पेटवल्याची घटना समोर आली आहे. यात दोन जनावरे होरपळून जागीच मृत्यू पावली आहे, तर बाकी जनावरे दावणी तोडून सोडण्यात आली आहेत. खरांगण गावातील बुधाजी कानू हरड यांचे बेडेघर गावाला लागूनच आहे. यात ते आपली जनावरे काही वर्षापासून बांधत आले आहेत. या बेडेघरात ना लाईट आहे ना कोणत्याही प्रकारची शेकोटी. पण काल रात्री दोनच्या सुमारास एका अज्ञात इसमाने हे घर पेटवून दिले असल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे या आगीत दोन जनावरे जळून मृत्यू पावली आहेत. तसेच बाकी जनावरे भाजलेल्या अवस्थेत दिसत आहेत. त्यामुळे संतप्त मालकाने टाहो फोडत पोलिसांना याचा तपास करावा अशी विनंती केली आहे. सदरील घटनास्थळी पोलीस कर्मचारी उपस्थित राहून पंचनामा केला आहे. तरी आता पोलीस पुढे काय कारवाई करतात याकडे ग्रामस्थांनी लक्ष वेधले आहे. Mashal news network, Shekhar Dhanke.